नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि मित्रांनो बघू शकतोय आज आपलं आता हे जे लोडिंग चालू आहे ते मार्केट लिंबू रोपांचं हे लोडिंग चालू आहे. आणि ही रोपं म्हटलं तर आपली ही सिंधुदुर्ग, रत्नागिरी ह्या भागासाठी ही कोकणामध्ये थोडक्यात ही रोपं चाललेली आहेत मित्रांनो. आणि बघू शकतो की आपण ही 2.5 वर्षाची कलमं आहेत. कलम का म्हणतोय आपण, कारण ही गुटी कलमाची रोपं आहेत. बारमाही लिंबू म्हणजे वर्षभर असणारा लिंबू, जाड सालीचं फळ येतं याला आणि वर्षभर लिंबू असतंय, त्यामुळे याला बारमाही लिंबू किंवा मार्केट लिंबू, कारण बाराही महिने मार्केटला दिसत असल्यामुळे याला मार्केट लिंबू म्हणून संबोधलं जातं मित्रांनो. आणि बघू शकतो की आता ह्या ठिकाणी अशी ही रोपं सॉर्टिंग करून भरायची चालू आहेत आणि 2.5 वर्षाची रोपं आहेत आत्ता. आणि सध्या ह्या रोपांना फुलकळी, फ्लावरिंग, फ्रुटिंग चालू झालेलं आहे, अशी ही रोपं आहेत मित्रांनो. आता ही लावल्यानंतर आपल्याला 6 महिन्यामध्ये चांगलं उत्पादन घेता येणार आहे, कारण 6 महिन्यामध्ये रोप त्या पद्धतीचं क्वालिटीचं तयार होत असतंय. आता यामध्येच आपल्याकडे 1.5 वर्षाची रोपं असतात, ते आता त्या दिवशी आपण पाटणसाठी जी गाडी भरली होती त्यामध्ये बघायला मिळाली होती. त्यानंतर आता आज रोजी ही जी कोकणामध्ये जी लोडिंग कोकणासाठी जे लोडिंग करायचं चालू आहे तर ही 2.5 वर्षाची रोपं आहेत. तसंच आता आपल्याकडं जो कागदी लिंबू आहे त्याचीसुद्धा रोपं असतात, 1.5 वर्ष आणि 2.5 वर्ष अशी 2 साईजमध्ये रोपं आहेत मित्रांनो आपल्याकडं. बघू शकतोय आता हा कागदी लिंबू आहे 2.5 वर्षाचा, ह्याच्यातच आपल्याकडं 1.5 वर्षाची सुद्धा रोपं असतात. आता लिंबू म्हटलं तर आपल्याला कागदी लिंबू आहे तो आपल्याला 15 बाय 15वर लागवड करायची आहे. एकरामध्ये 200 रोपं लागतात आणि 1.5 वर्षाचं रोप लावलं तर 2 ते 2.5 वर्षात उत्पादन चालू होतं आहे आणि 2.5 वर्षाचं रोप लावलं तर 6 महिने वर्षभरात उत्पादन याला मित्रांनो चालू होत असते. आणि जर आपण मार्केट लिंबू, कलमी रोप, गुटी कलमाचं जर रोप लावलं तर आपण त्याला जनरली 1.5 वर्षाच्या रोपाला पुढे 1 ते 1.5 वर्षामध्ये, 2.5 वर्षाचं लावलं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे 6 महिने ते वर्षभरातच उत्पादन चालू होतं आहे. आता या जातीची निवड करत असताना कशी करायची आहे, जर आपल्या भागामध्ये अति पाऊस असेल किंवा पाणी साठून राहत असेल अशी जर काही कंडिशन असेल तर त्या ठिकाणी आपण कलमी रोपांना प्रेफरन्स द्यायचा आहे. आणि जर आपला ड्राय भाग असेल, कमी पाण्याचा कमी पावसाचा भाग असेल तर तिथं आपल्याला कागदी लिंबू लावायचा आहे मित्रांनो. आता कलमी रोप लावत असताना 12 बाय 12वर एकरामध्ये आपण 300-350 म्हटलं तरी रोपं बसवू शकतोय, कारण ही झाडं जास्त वाढत नाहीत, बुशी होतात. ह्याला मित्रांनो काटा कमी आहे आणि कागदी लिंबूसारखं याला काटा जास्त नसतो, त्यामुळं आपल्याला हार्वेस्टिंगला वगैरे पण रोपांना बरं पडतंय. तर अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. आता ही आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. आणि आपल्याकडं सर्व ही जी रोपं आहेत ती ऑल महाराष्ट्र घरपोच सर्व्हिस असते. आता थोडंसं आपण नर्सरी व्ह्यू बघूया मित्रांनो. आता बघू शकतो की ही 1.5 वर्षाचा आपला मार्केट लिंबू आहे.
रोपांची क्वालिटी बघू शकतो आपण. अशा पद्धतीनं 3 किलोच्या बॅगमध्ये पुढंसुद्धा आहेत. आपण जे आता पाटणला जी लोडिंग केलं होतं 4 दिवसापूर्वी, तर त्याचीसुद्धा रोपं आहेत आपल्याकडे. ही बघू शकतो अशा पद्धतीची इथला लॉट आपण भरला होता. आणि त्यानंतर आपण कागदी लिंबू जो आहे त्याची ही 1.5 वर्षाची रोपं आहेत, बघू शकतो. आता ही रिबॅगिंगचं मटेरियल आहे. शेतकऱ्यांनी ऑफ सीझनमध्ये झाडं घेण्याचा फायदा हा राहतो की रोपं ही त्याच बॅगेमध्ये त्याच दरामध्ये, पण रोपं ही चांगल्या क्वालिटीमध्ये बनलेली जी रोपं असतात ती आपल्याला मित्रांनो मिळत असतात आणि स्वस्तात मस्त रोप मिळत असतं. कारण हीच रोपं आता आपण रिबॅगिंग करत असतो, मोठ्या बॅगला टाकत असतो, दर वाढत असतो. एक 6 महिन्यामध्ये त्याचा दर वाढणार. पण जर आपण घेतलं तर आपल्याला कमी अमाऊंटमध्ये चांगलं रोप मिळायला मदत होते मित्रांनो. त्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल, रोपांची गरज असेल, माहिती हवी असेल तर दिलेल्या खालील नंबरवर संपर्क करा. येणं शक्य असेल तर एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर अशी रोपं घरपोच येतात. तुमचे कोणतेही डाऊट असतील तर तुम्ही संपर्क करून विचारू शकता मित्रांनो. कोणतीही बाग असेल, काही कन्सल्टिंग तुम्हाला नियोजन करायचं असेल तरी तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकताय. आता थांबणार होतो आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.